एका फोटोग्राफरपासून एक फिल्म मेकर बनण्यापर्यंतचा प्रवास. शेतकऱ्याचा मुलगा, परत एका गरीब परिस्थितीतून येताना मी अकरावी बारावी ज्यावेळेस नगरला आलो तर पाससाठी मला मग आता पैसे लागणार होते. आता खरी शिक्षणात तुम्हाला पैशाची गरज भासणार होती. तर मग छोटे मोठे कामं करायचो. म्हणजे आम्ही जे काय मित्र होतो, एक आठ दहा जणांचा ग्रुप आला होता आमच्या गावाकडून, तर आम्ही रोज बसनीच आम्हाला जायला एक पास लागायचा. म्हणजे पासासाठी पैसे इतके नव्हते. आम्ही त्यावेळेस चाळीस रुपये पन्नास रुपयांनी कामावरती जायचो आम्ही सगळे. आणि मग दोन तीन दिवसात जे काय व्हायचं त्याच्यातून आम्ही फिल्म पाहायचो आणि पासासाठी पैसे लागायचे ते आम्ही करायचो. तर तिथूनच एक थोडी मला फिल्मची आवड निर्माण झाली. नमस्कार, मी महेश रावसाहेब काळे, टर्री या चित्रपटाचा दिग्दर्शक. याच्या अगोदर माझी घुमा नावाची एक फिल्म आली, तिला वेगवेगळे पुरस्कार मिळाले, ते मी तुम्हाला सविस्तर सांगेलच. पण माझी टर्री ही फिल्म सतरा फेब्रुवारीला थिएटरमध्ये येते, तर तुम्ही सगळ्यांनी ती पाहावी. आणि पी के भांडवलकर जे आहेत ते आमचे चांगले खास मित्र आहेत, तर त्यांच्या या प्लॅटफॉर्मवरती मी तुम्हाला सगळ्या ऑडियन्सला भेटायला आलो आहे. तर मी आता माझ्या सुरुवात कशी झाली आणि मी ह्या क्षेत्रात आजपर्यंत कसा प्रवास झाला हा तुम्हाला आता सांगणार आहे. तर माझा जन्म हा एकोणीसशे ब्याण्णवला खडकी या गावात झाला, जे की नगर तालुक्यात आहे. त्याच्यानंतर मग जे काय टिपिकली अंगणवाडीचे शिक्षण होतं ते घेतलं. ते घेतल्यानंतर गावातल्या झेडपी शाळेत माझी सुरुवात झाली. तर त्यावेळेस नुकतंच इंग्लिश जे काय आपल्याला शिकवण्यात आलं की झेडपी शाळेत की बाबा इंग्लिश शिका, हे करा ते करा. आणि त्यावेळेस त्या शिक्षकांना पण तेवढं ते ज्ञात नव्हतं, मला पण नव्हतं. ही एक मोठी हिंट होती माझ्या डोक्यात, जी की माझ्या पहिल्या फिल्ममधून मी मांडली. <laughs> तर ते तुम्ही घुमा पाहिली असेल किंवा पाहताल तर तुम्हाला ते कळेल त्यातून आता. तर पहिली फिल्म आणि पहिलं माझं शिक्षण हे त्याचा एक थोडा रिलेव्हंट होता, म्हणून मी तुम्हाला ते सांगतो. तर इंग्लिशचा माझ्या मनात न्यूनगंड आजपर्यंत कायम राहण्याचं ते एक कारण होतं, कारण का त्या शिक्षकांना ते मला व्यवस्थितरित्या शिकवता नाही आलं आणि मला पण ते एक व्यवस्थितरित्या आत्मसात करता नाही आलं. तर मग चौथीपर्यंत शिक्षण तिथंच झेडपीत झालं. त्याच्यानंतर माझं पाचवी ते दहावी शिक्षण हे आमच्याच गावात एक श्री तुळजाभवानी म्हणून विद्यालय आहे, जे रयतचं आहे, तिथंच झालं. आणि त्याच्यानंतर मग मी अकरावी आणि बारावी याच्यासाठी न्यू आर्ट्स कॉलेज, जे की आपल्या अहमदनगर कॉलेजमधले एक चांगलं विद्यालय आहे, जे की तुम्हाला चांगल्यापैकी एक शिक्षण देतं. हे सगळं होत असतानाच परत माझा एक फॅमिली बॅक बॅकड्रॉप पण सांगतो मी तुम्हाला की एक शेतकऱ्याचा मुलगा परत एका गरीब परिस्थितीतून येताना मी अकरावी बारावी ज्यावेळेस नगरला आलो तर पाससाठी मला मग आता पैसे लागणार होते. आता खरी शिक्षणात तुम्हाला पैशाची गरज भासणार होती. तर मग छोटे मोठे कामं करायचो. म्हणजे आम्ही जे काय मित्र होतो, एक आठ दहा जणांचा ग्रुप आला होता आमच्या गावाकडून, तर आम्ही रोज बसनीच आम्हाला जायला एक पास लागायचा. म्हणजे पासासाठी पैसे इतके नव्हते, कारण का तो काळ होता दोन हजार आठ आणि नऊचा. तर त्यावेळेस एक एकशे वीस एकशे पन्नास रुपये आम्हाला पासासाठी लागायचे. तर आम्ही त्यावेळेस चाळीस रुपये पन्नास रुपयांनी कामावरती जायचो आम्ही सगळे. आणि मग दोन तीन दिवसात जे काय व्हायचं त्याच्यातून आम्ही फिल्म पाहायचो आणि पासासाठी पैसे लागायचे ते आम्ही करायचो.
तर तिथूनच एक थोडी मला फिल्मची आवड निर्माण झाली होती. दर शुक्रवारी जाऊन मराठी फिल्म पहा, हिंदी फिल्म पहा, हा त्याच्या पाठीमागचा आमचा हे होतं की त्याला मनोरंजन म्हणून पाहायचं. म्हणजे त्यावेळेस असं नव्हतं की बाबा मी जाऊन कुठंतरी फिल्म मेकर बनत. तर मग हे सगळं होत असतानाच घरात घरातून पण सपोर्ट होता, तरी फिल्म पाहायला जातोय, तरी शिकतोय मुलगा काहीतरी शिकतोय. म्हणजे काय की मी आर्टनेच गेलो होतो. तर अकरावी बारावीला मला दहावीला काहीतरी त्रेपन्न टक्के होते आणि इंग्लिशला <laughs> जसा न्यूनगंड होता तसेच मला सदोतीस मार्कच होते, जास्त पण नव्हते. गणित आणि इंग्लिश हा माझा वीक पॉईंट होता म्हणजे माझा, आणि आजपर्यंत तो आहे, कारण मला कॉमर्स अजून पण कळत नाहीत बऱ्यापैकी. तर फिल्म मेकिंग करायची ही माझी त्याच्यानंतर काही इच्छा अशी झालेली नाही होती. परंतु वडिलांचा वडिलोपार्जित फोटोग्राफी धंदा होता, तर त्याच्यात काहीतरी मला करायचं म्हणून मग मी ते पण काम करत होतो. साईड बाय साईड माझं कॉलेज पूर्ण झालं. कॉलेजमध्ये असताना काही असा इतका काही मोठा संघर्ष नव्हता मला, कारण का संघर्ष खरा पुढे येणार होता, कारण की मी काहीतरी चेंज करत होतो स्वतःसाठी. तर त्याच्यानंतर मला अकरावी बारावी झालं आणि ग्रॅज्युएशन पूर्ण करता करता मला कळलं की अरे न्यू आर्टमध्ये काहीतरी नवीन कोर्स आलाय, नाव माहीत नव्हतं आणि मी थोडा कॉलेजमध्ये असून पण त्याच्यापासून थोडा अज्ञात होतो. तर मग त्याच्यानंतर मला इथं काही थोडी गायडन्स मिळालं की अरे जा ह्या डिपार्टमेंटला जा. तर मास कम्युनिकेशन म्हणून जे काय डिपार्टमेंट आहे न्यू आर्टमध्ये, तर मग मी तिथं आलो. तिथं आल्यानंतर मला पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स आहे हा हे कळलं. मग तोपर्यंत माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं होतं. तर कॅमेऱ्याची मला थोडी जाण होती, पण इथं आल्यानंतर मला एक व्हिजन जे पाहिजे होतं ते मला व्हिजन मिळालं की मी काय करू शकतो किंवा आपण काय करू शकतो. प्रत्येकजण आजकाल प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, पण मोबाईलचा उपयोग फक्त आपण फोटो काढण्यासाठी किंवा स्टेटस ठेवण्यासाठी किंवा मे मेमरी जतन करण्यासाठी नाही केला पाहिजे. तर एका कॅमेऱ्याचा उपयोग आपण काहीतरी क्रिएटिव्ह करण्यासाठी केला पाहिजे. आणि प्रत्येकजण हा क्रिएटर आहे आणि आपल्या हातात जर ते मीडियम आहे तर आपण त्याचा योग्य वापर केला पाहिजे. हे मला इथं आल्यानंतर समजलं. ते समजलं, पण समजल्यानंतर पण मला ते आत्मसात करायला साधारणतः एक वर्ष गेलं, कारण की तोपर्यंत मी लग्नाची फोटोग्राफी करणं हे करणं तेच करत होतो. त्याच्यानंतर डिपार्टमेंटला एक तुम्हाला शॉर्ट फिल्म बनावं लागते डिपार्टमेंटल प्रोजेक्ट म्हणून. तर मी रुपया नावाची शॉर्ट फिल्म केली. तर त्याच्यात मेकिंग प्रोसेस काय असते एका फिल्मची आणि ती मेकिंग प्रोसेस नंतर त्या फिल्ममधून तुम्हाला काय इनपुट द्यायचे लोकांना हे समजलं गेलं. आणि स्क्रिप्टिंग करणं हे क परत त्याच्यानंतर तुमचा स्क्रीन प्ले, तुमची वन लाईनला डेव्हलप करून तिची एक शॉर्ट फिल्म कशी बनते हे मला इथं शिक म्हणजे मी शिकलो चांगल्यापैकी. त्यानंतर मी एक रुपया नावाची शॉर्ट फिल्म केलेली, तर तिला मला नॅशनल अवॉर्ड मिळालं S R F T I कोलकाताला. तर तिथून मला थोडा एक तो चांप मिळाला की नाही काहीतरी मी करू शकतो. तो प्रत्येकाच्या आयुष्यात कुठं ना कुठं असतो एक छोटा तरी चांप, तर तो मला तो भेटून गेला आणि मला वाटले की हा चला मी आता काहीतरी मेकिंग प्रोसेसमध्ये काहीतरी करू शकतो. त्याच्यानंतर मी एका डिपार्टमेंटचे आमचे होते भाऊ खराडे म्हणून, त्यांची खोळा नावाची फिल्मची मेकिंग सुरू होती त्यावेळेस. तर त्याच्यात मी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम केलं, फिल्मच्या प्रोडक्शनला पण आणि डिरेक्शनला पण. त्यानंतर अजून पण जे काही वर्किंग प्रोसेस असतं, फिल्मचं पोस्ट प्रोडक्शन आलं, तुमचं रिलीजचं आलं, फेस्टिवलला फिल्म टाकणं आलं. तर ह्या बऱ्याच गोष्टी मला तिथून शिकायला मिळाल्या. तर त्याचा फायदा मला असा झाला की ज्यावेळेस मला इंडिपेंडंट फिल्म करायची होती किंवा मी जे काही स्वप्न पाहत होतो ते मला तिथं म्हणजे हाताळण्यास मिळालं, ते तो एक प्लस पॉईंट झाला माझा. त्याच्यानंतर मग स्ट्रगल चालू झाला की आता एक फिल्म बनवायची आहे मला, म्हणजे एक न्यू मेकर म्हणून. आता तुम्ही पाहताय किंवा प्रत्येकाला आवड असते की बाबा मला फिल्म करायची, तर मग खरी कसरत चालू झाली आता न्यू मेकर म्हणून की आता मी फिल्म बनवू कशी बनवू कशी तर मला फिल्म बनवायची कशी माहीत होतं, पण बनवायची कशी, कोणा कोणाला अप्रोच करायचं, काय करायचं. बऱ्याच जणांना तसं होतं की अरे प्रोड्युसरकडे जाऊन काय कन्व्हिन्स करायचं, काय करायचं. तर मग डिपार्टमेंटचा पण मला बराच सपोर्ट होता की आपण स्क्रिप्टिंगवरती काय करायचं आहे किंवा प्रोडक्शनचं काय करायचं आहे, आणि भाऊचा पण बऱ्यापैकी सपोर्ट होता आणि मला थोडा एक्सपिरियन्स पण आला होता कामातून. एक दोन वर्षाच्या प्रोसेसमध्ये मी ते होतो. तर मग दोन हजार पंधराला मी स्क्रिप्ट हातात घेतली आणि मला भरपूर वेळ गेला, कारण पहिलीच फिल्म होती आणि फुल लेंथ फिल्म लिहितोय, तर बऱ्याच गोष्टी होत्या. एक तर आपण थोडं जास्त लिखाण करतो किंवा थोडं शॉर्ट करतो किंवा विषय समजून घेत नाही. जसं की मी सुरुवातीला बोललो की मला इंग्लिश मीडियमचा न्यूनगंड मला माझ्याच मनात होता, आणि ज्यावेळेस मी तो काय सर्टन टाईम लेवल होता, एक म्हणजे शहाण्णव अठ्ठ्याण्णवचा टाईम ते दोन हजार पंधरा सोळाचा टाईम, त्याच्यात इंग्लिशमध्ये झालेली मुलांची ग्रोथ आणि माझं त्याच्याविषयी असणारा न्यूनगंड हा कायमच होता. तर मला हे डिपार्टमेंटला आल्यानंतर पण जाणवलं होतं आणि आत्ता पण जाणवलं की अरे नाही की आपण इंग्लिश हे मीडियम आहे तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी समजायला, पण त्याचा कुठंतरी मनात हे नको प्रभाव नको की नाही मला इंग्लिश येत नाही म्हणून मग काही होणारच नाही. आणि बाकी बऱ्याच बऱ्याच जणांचं असतं की जी आपली भाषा आपण तिच्यावरती कॉन्फिडंटली आपण दुसऱ्यांसोबत बोलतोय म्हणजे आपण गिव्ह अँड टेक करतोय, जे मला शिकवलं गेलं किंवा जे मी आता शिकतोय त्याच्यात. तर मग मला ते माझ्या डोक्यात होतं की नाही मला करायचं इंग्लिश मीडियम आणि झेडपी. म्हणजे हा जो काय आज पण संघर्ष चालू आहे की झेडपी जे काही शिक्षक आहेत त्यांना टिकायचं आहे, ह्या स्पर्धेत टिकायचं, कारण का वेगवेगळे खाजगी काही हे आल्यात, शाळा आल्यात किंवा मोठे मोठ्या इंटरनॅशनल स्कूल जे प्रत्येक शहरात तालुक्यात आता येऊन त्यांचं ते फुटलं होतं. तर मला त्याच्यावरती एक भाष्य करायचं होतं. तर पहिली फिल्म म्हणलं मग मी अशीच करेल की जी काहीतरी लोकांना देईल आणि जी मला वाटतं की लॉंग टर्म चालू राहील, की ही जी काय दोन संस्थांचं जे काय चालणार आहे झेडपी आणि इंग्लिश मीडियम यांचं जे काय संघर्ष चालणार आहे हा कंटिन्युअसली राहणारच आहे. तर ही कुठंतरी त्याच्यात प्रबोधन करेल किंवा प्रत्येक पालकाला वाटेल की नाही कुठंतरी इंग्लिश हेच काय महत्त्वाचं नाही, मुलगा तुमचा काय शिकतोय आणि जॉब करणं हे पण काही नाही, तुम्ही समाजात एक चांगलं कार्य करा, वेगवेगळ्या क्षेत्रात जा, हे त्याच्या मागचंही होतं. कारण ते टॅगलाईनच होती की बी चांगला असेल तर कुठं पण हो, तुमचा मुलगा जर चांगला असेल तर तो कुठं पण शिक्षण घेऊन करू शकतो. हे मला माझ्यावरतून पण जाणवतं की मला मी जसं सांगितलं सुरुवातीला की इंग्लिशचा न्यूनगंड होता, पण तरी पण मी आलो. माझा हा काय पी जी कोर्स होता हा पूर्ण इंग्लिशमध्ये होता. आपण वेळ देऊन काही गोष्टी समजू शकतो. हां, आपण फ्लुएंटली ते बोलू शकत नाही इंग्लिश, पण आपण ते करू शकतो. तर मग हेच माझ्या डोक्यात होतं आणि मी हीच नस पकडली की नाही मला याच्यावरतीच फिल्म करायची. तर मग मी वेगवेगळ्या लोकांकडून वेगवेगळ्या प्रकारे त्याच्यावरती गायडन्स घेतला. बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की नाही आर्ट फिल्म करू नको, तुला थिएटरचा प्रॉब्लेम येईल. पण मी माझ्या याच्यावरती ठाम होतो की नाही मला हीच फिल्म करायची आणि मी म्हणजे येणाऱ्या सगळ्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करेन, जे की प्रॉब्लेम अजून थोडे राईज होणार होते. जसं मी सुरुवातीला बोललो की प्रॉब्लेम लहानपणात नसतात, कारण आपले पालक आपल्या पाठीमागं असतात, तर मग ती सावली असते तुमच्या पाठीमागे, की छोटे मोठे प्रॉब्लेम क्लिअर करत चालते. पण आता हे प्रॉब्लेम होणार होते कारण की मी इंडिपेंडंट एका नव्या क्षेत्रात उतरणार होतो आणि ते मला चॅलेंज मी स्वीकारलं होतं. तर काही मित्र माझे स्टाफ, परत त्याच्यानंतर इंडस्ट्रीतील चांगले लोक यांच्या याच्यानुसार मग मी ती फिल्म गायडन्स करून मी दोन हजार सतराला मग तिचं प्रोडक्शन कंप्लीट केलं. पहिल्या एक दोन महिन्यात सोळा एंडिंग आणि सतरा असं प्रोडक्शन कंप्लीट करून ती सतराच्या सगळ्या फेस्टिवलमध्ये ती फिल्म सोडली. पुणे फेस्टिवलला तिला बेस्ट ऑडियन्स चॉईस मिळाला, त्याच्यानंतर परत स्टेट अवॉर्ड मिळाला बेस्ट प्रोडक्शन व्हॅल्यू. तर मग कुठंतरी मला असं अचीव झालं की नाही अरे आपण अजून काहीतरी चांगलं करू शकतो. म्हणजे एक ती मिळालेलं दोन हजार चौदाला मला मिळालेलं शॉर्ट फिल्मला अवॉर्ड, त्याच्यानंतर दोन हजार सतराला मला मिळालेलं फिल्मला अवॉर्ड, आणि त्यात जोडत गेलेली चांगली माणसं, तर ती जोडत गेलेली चांगली माणसं आणि तुम्हाला थोडं थोडं तिचं मिळालेलं अर्निंग, अर्निंग म्हणजे काय की जे अवॉर्डचे मला जे काय रिवॉर्ड मिळाले ते माझ्यासाठी चांगले होते, जे प्रत्येकासाठी असते. तर मग आत्ता काहीतरी एक कमर्शियली फिल्म करायची, तर मग मी तिथून पुढे एक माझा परत एक स्ट्रगल चालू झाला. आता ती एक फिल्म झाली, आर्ट फिल्म केली की तर त्याच्यात तुम्हाला इकॉनॉमिकली लॉस सहन करावा लागतो, जो माझ्या म्हणजे प्रोड्युसरनी पण सहन केला आणि मी पण सहन केला. पण तुम्ही एक चांगली फिल्म केली तर तुम्हाला शासन अनुदान देतं, तुम्ही त्याच्यातून स्वतःलाही करू शकता. तर मग एक आर्ट फिल्म करतोय आपण तर तिचं एक बजेट पण व्यवस्थित केलं पाहिजे, जे की आम्ही प्लॅन केलं होतं. त्याच्यामुळं असं नाही झालं की आम्ही पूर्ण एक दोन कोटीला रेवर्स गेलो हे गेलो, तर ते काही लाखांमध्येच आलेला आम्हाला नुकसान होतं, म्हणजे प्रोड्युसरला आणि मला. मी पण त्याच्यात पार्ट झालो होतो, कारण का तुम्ही जर न्यू कमर असाल तर तुम्हाला स्वतः पण इन्व्हेस्ट करावं लागते, हे मला फील्डमध्ये आल्यानंतर कळालं. परत तुम्हाला लॉस तुम्हाला सहन करावे लागतात, तर ते पण मला ही फिल्म केल्यानंतर कळालं. तर मग बरेच अप अँड डाऊन होते की जे मी सहन केले आणि परत टिकून ठेवले की नाही मला आता फिल्म करायची. तर मग कमर्शियली फिल्म कशी करायची, तर बऱ्याच जणांना म्हणणं येतं की नाही आर्ट आर्ट आणि कमर्शियल सारखेच असते, तर नाही, तो जॉनर वेगळा आहे, त्याचा ऑडियन्स वेगळा आहे, प्रत्येकाचा फील वेगळा आहे. जर तुम्हाला मास ऑडियन्स फिल्म करायची तर तुम्हाला मी आज समजेल की ती क्रिटिसाइज चांगल्या प्रकारे होणार नाही, त्याला एक दोन स्टारच मिळतील. आणि मी घुमा केली त्याला चार स्टार, पाच स्टार, साडेतीन स्टार असे जर मिळत असतील, पण जर मला थिएटरमधून जर काही रिटर्न्स होत नसतील तर मग बोललो की नाही आता मी विचार केला पाहिजे. तर मी माझं ठाम मत केलं की नाही मी आता कमर्शियलच फिल्म करेल, भलं मला वेळ लागेल पण मी कमर्शियलच करेल. तर मग थांबायचं नव्हतं, पण एक काहीतरी चांगलं काम करायचं म्हणून बोललो की नाही आपण आता पडद्यामागचे आहोत तर आपण पडद्यामागच काहीतरी एक चांगली स्क्रिप्ट घेऊ जी की लोकांना अट्रॅक्ट करेल, म्हणजे ऑडियन्स पण तिला फील करेल आणि ती मासी होईल कुठंतरी, म्हणजे मराठी इंडस्ट्रीतली काहीतरी वेगळी राहील, म्हणजे कल्ट फिल्म आपण बोलतो ती कल्ट फिल्म म्हणून होईल. तर मग एक मला कॅरेक्टर ड्रिव्हन फिल्म करायची होती की जी फक्त एक कॅरेक्टरला ही करेल, शार्प करेल. तर मग मला त्याला परत ग्रामीण क ही पण पकडायची होती की नाही ती माझ्या ऑडियन्सनी पण तिला हे केलं पाहिजे, नाही अरे ह्या हा टर्री म्हणजे माझ्या प्रत्येकातला आहे. तर मग मला स्वतःला ते आत्मसात करायला किंवा मला तसं बनवून घ्यायला मला एक वर्ष गेला. त्याच्यानंतर ती एक जी काय वन लाईन होती त्याच्यावरती ड्राफ्टिंग सुरू केलं, प्रोड्युसरला पिच करणं, हे करणं, बऱ्याच गोष्टी येऊन गेल्या. तर कुठेतरी फिल्म बनते असं वाटत होतं, तेवढ्यात कोरोना आला, दोन वर्ष परत ब्रेक गेला, फिल्म अनाऊन्स केली, परत एक वर्ष ब्रेक गेला. तर मग आता कुठेतरी वाटत होतं की नाही आपण फिल्म करतोय फिल्म करतोय फिल्म करतोय, मग एक कोणतरी मोठा आर्टिस्ट घ्यायचा आहे, त्याला कन्व्हिन्स करायचंय, बऱ्याच गोष्टी होत्या की ज्या सोप्या वाटतात व्हायला पण कन्व्हिन्स करायला खूप अवघड आहे. मी तुम्हाला एका चांगल्या वेल नोन प्रोड्युसरला कन्व्हिन्स करायचंय, कॉर्पोरेटमधला ॲक्टर आहे त्याला कन्व्हिन्स करायचंय. आणि अगोदरच्या फिल्मचं असं नव्हतं की खूप मोठं काहीतरी नाव झालंय, पण एक चांगली फिल्म होती जी जी की त्यांना पाहून कुठेतरी वाटलं होतं की नाही काहीतरी आहे ह्या फिल्ममध्ये. तर मग ते आपल्यासोबत कन्व्हिन्स होऊन काम करतायत, तर मग त्यांना असं कुठं वाटायला नको की अरे नाही बंदे में दम नाही. तर मग बऱ्याच गोष्टी होत्या. तर मी ज्या काही दोन वर्षाचा जो काही गॅप घेतला होता तर त्याच्यात मी स्वतःला हे केलं होतं की नाही आपण काय करायचं आणि कुठल्या गोष्टीवरती कॉन्कर राहायचे. तर मग त्याच गोष्टी होत्या की मी ती फिल्म कंप्लीट करू शकलो किंवा प्रोड्युसरला कन्व्हिन्स करून ती मी अनाऊन्स करू शकलो की मोठ्या ॲक्टरला घेऊन. तर मग हा कुठंतरी ड्रॉबॅक भरून निघेल ह्या अपेक्षेने मी फिल्मवरती परत प्रीचं काम चालू केलं. फ्रीमध्ये परत मला असं होतं की मी नगरची स्टोरी सांगतो, तुम्हाला नगरमध्येच फिल्म शूट करायची. तर मी परत प्रोड्युसरला कन्व्हिन्स केलं की नगरमध्ये शूट करा जेणेकरून ती फिल्म नगरचीच वाटेल. तर मग ॲक्टरला नगरमध्ये आणून त्याच्यावरती बोली भाषा असेल, तिथले लोकेशन, तिथले जे काही आर्टिस्ट आहेत फिल्ममध्ये त्यांच्यासोबत त्याचं कुठंतरी जुळून आणणं, कारण का प्रत्येकाचा एक वेगळा ॲटिट्यूड असतो किंवा प्रत्येकाची काम करण्याची पद्धत असते, तर ती फॅमिलियर करायची होती मला. तर ते सगळं मी करून आणण्यासाठी वेगवेगळ्या लोकांचे म्हणजे काय नगरमधील नाटककर्मी असतील हे असतील तर त्यांचं बॉन्डिंग मी थोडं चांगल्या प्रकारे बांधून मग ती कुठंतरी तो ॲक्टर उभा राहिला की नाही मी चला नगरमध्ये फिल्म करू आपण, चला ट्राय करू. प्रोड्युसर कन्व्हिन्स झाला की नाही मी करतो, कारण तुम्हाला बजेटचा पण विचार करायचा असतो. तर अशा बऱ्याच गोष्टी होत्या की जन्मापासून तर याच्यापर्यंत की मी आजपर्यंत ही फिल्म बनवत आलो, याच्यात माझ्या फॅमिलीचा बऱ्याच बऱ्यापैकी मोठा वाटा होता. कारण का पहिल्या फिल्ममध्ये लॉस आल्यानंतर पण तुम्ही एकदा सामान्य कुटुंबातून जर असाल तर तुमची फॅमिली तुमच्या पाठीमागे उभा राहणार.
परत मधल्या चार वर्षात येणारा खर्च, तुम्ही मुंबई जाताय हे करताय, तर फॅमिलीने पण सपोर्ट केला. तुमचे अजून तुमच्या जवळचे एक काहीतरी सर्कल असतं जे तुम्ही बनवलेलं असतं, म्हणजे जन्म झाल्यापासून, तर ते प्रत्येकाची फेज वेगवेगळी येत असते तुमच्या आयुष्यात. त्यांनी जर त्यांचं थोडं थोडं जरी योगदान दिलं तर तुम्ही डिप्रेशनमध्ये जात नाही. तर ते मला त्याचा एक फायदा झाला की मी ज्यावेळेस हे सगळं करत होतो तर माझी शेती होती, तर मी शेती पण त्यासोबत डेव्हलप करत गेली. म्हणजे संत्र्याची, आमचं गाव संत्र्यासाठी चांगल्यापैकी प्रसिद्ध आहे, तर संत्र्याची बाग लावणं, त्याच्यातून अर्निंग करणं, तर मला ते पण चांगल्यापैकी अर्निंग झालं. मग परत मी ह्या फिल्मसाठी उभा राहिलो. तुमचा दूधधंदा असतो, जर तुम्ही ग्रामीण भागातून येऊन जर फिल्म मेकिंग शिकताय आणि जर ते तुम्हाला करायचं आहे, तर जे काय आपले बॅकबोन आहेत, म्हणजे जे काय इन्कम सोर्स आहेत ते आपण अगोदर बिल्टअप केले पाहिजे. कारण एक चार ते पाच वर्ष तुम्हाला इथं येऊन स्ट्रगल करायचं आणि त्याच्यातून अर्निंग होत नाही चांगल्यापैकी. जर तुम्हाला वाटतंय की आपल्याला टिकून राहायचंय तर ते आपल्या छोटे मोठे अर्निंग तुम्ही सुरू केले पाहिजे सगळ्यांनी. जर ते अर्निंग आपण स्टार्टअप ठेवले किंवा आता जसं यूट्यूबचं पण चांगल्यापैकी क्रेज आहे, तुम्ही यूट्यूबमधून पण अर्निंग करू शकता. जर तुम्ही कंटेंट क्रिएटर चांगले असाल तर तुम्ही त्याच्यातून पण अर्निंग करू शकता. तुम्हाला तिथं प्रोड्युसरची गरज नाही, तुम्ही एका मोबाईलवरती पण शूट करून तुम्ही त्यातून अर्निंग सुरू करू शकता, जे बऱ्याच जणांनी करून दाखवले. तर मग असं कुठंतरी स्टार्टअप करून मग एक फिल्म बनवायची, ती ध्येय लक्षात ठेवून एक चार पाच वर्षाचा टाइम पिरियड जाऊन आपण करू शकतो, जे की मला लवकर अचीव झालं. म्हणजे मी पंधराला पास आउट झालो, सोळाला स्क्रिप्ट केली, सतराला फिल्म रिलीज केली. पण त्याच्यानंतर परत ब्रेक आला. मग प्रत्येकाच्या आयुष्यात ब्रेक येतो, तो तो एक चार पाच वर्षाचा ब्रेक होता. तो ब्रेक कसा काढून न्यायचा आपण स्मार्टली, तोपर्यंत बाकी स्क्रिप्ट करायचा, येणाऱ्या फिल्मचा स्टडी करायचा. तर कमर्शियली मार्केट आज कुठं चाललंय, आपण कोणासोबत काम केलं पाहिजे, आपली स्क्रिप्ट काय पाहिजे, ह्या बऱ्याच गोष्टींवरती अभ्यास करून मग एक फिल्म बनवायची. उद्या ती सक्सेस अनसक्सेस होईल हे ऑडियन्सच्या हातात आहे, कारण किंवा आपण जे काम करतो त्यात चुका होणारच आहेत. आपण स्वप्न पाहिलेलं असतं की नाही मी ह्या व्हिजननी फिल्म करील, पण ऑन लोकेशन गेल्यानंतर छोटे मोठे प्रॉब्लेम होतात, लोकेशन तसे मिळत नाहीत, किंवा आपण मराठी फिल्म करतो तर बजेट त्या लेवलचं नसतं, तर मग मेकिंग प्रोसेसमध्ये थोडंफार उन्नीस बीस होऊन जातं. पण तरी पण आपण जर एफर्ट्स जर चांगले दिले आणि स्क्रिप्ट लेवल जर चांगली फिल्म केलेली असेल स्क्रिप्टमध्ये, तर मला वाटतं नक्कीच एक चांगला सिनेमा आपण लोकांना देऊ शकतो ॲज अ मेकर म्हणून. आणि आता तर <clears throat> आपण यूट्यूबवरती पण आपल्या पद्धतीने एक लो बजेट छोटी फिल्म करून ती करू शकतो, जेणेकरून तुमचा तो काय एक ऑडियन्स बिल्टअप होत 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 जाईल आणि एक तुम्ही चांगले मेकर म्हणून पण पुढे येताल. म्हणजे हे मग यूट्यूब आपल्याला एक चांगल्यापैकी एक मी बोलतो की प्लॅटफॉर्म मिळाला आणि जो तुम्हाला अर्निंग पण देईल आणि कमी बजेटमध्ये तुम्ही तुमच्या ऑडियन्सपर्यंत पण जाताल. तर हे करून पण तुम्ही चांगले डिरेक्टर, रायटर किंवा फिल्म मेकर, ॲक्टर काही पण बनू शकता, जे तुम्हाला बनायचे सगळ्यांना. तर मग म्हणजे मी पण आता असं ठरवलंय की मी पण यूट्यूबवरती येऊन माझ्या काहीतरी यूट्यूबच्या सिरीज करतो वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या चॅनलवरती करायच्या. म्हणजे असं नाही की फक्त मला फिल्म पुरतंच रिलेटेड राहायचं, इन फ्युचर मी सिरियल पण करणार किंवा वेब सिरीज पण करतोय एक चांगल्या प्लॅटफॉर्मसोबत. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपण करू शकतो क्रिएटर म्हणून. मी आता इथे हे सांगेल की हा व्हिडिओ म्हणजे तुम्ही बरेच जण पाहताल किंवा तुम्हाला याच्यातून काय घ्यायचं आहे ते कळलंच तुम्हाला की इंडस्ट्रीमध्ये डाऊन हा लवकर येतो, अपकाळ हा खूप कमी असतो. म्हणजे तुम्ही असं एक फिल्म हिट झाली तर ती एक पंधरा दिवस किंवा एक महिना तुमच्यासाठी तो आपण बोलतो की लाईमलाईटमध्ये लाईफस्टाईल हे ते, तर लाईफस्टाईल वगैरे काही नसते. ॲज अ मेकर म्हणून तुम्ही त्यावेळेस तुम्ही हाय पॉईंटला असता, पण परत तुम्ही ज्यावेळेस नवीन फिल्म करताय ना तर तुमची परत ती पहिल्यापासून सुरुवात असते तिला सक्सेस करण्यापर्यंत. ती जर पडली तर तुम्हाला परत अजून जास्त एनर्जीने काम करावं लागतं, कारण का तुमचं करिअर त्याच्यावरती. तर इतकं म्हणजे इथं अनसिक्युअर करिअर प्रत्येकासाठी, मोठा स्टार असेल, मोठा मेकर असेल किंवा कोणी पण असेल, मोठी एक कंपनी असेल प्रोडक्शनची तरी पण, तरी इथं प्रत्येक येणारा दिवस हा चॅलेंजिंग आहे आणि नवीन आहे. जर तुम्ही क्रिएटर असाल तर तुम्ही मीडियमवरती कुठल्या काम करताय हे महत्त्वाचं नाही. म्हणजे जसं मी बोललो की तुम्ही मोबाईलवरती शूट करताय की ॲरीवरती करताय हे महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही कंटेंट काय देताय ते तुमच्या ऑडियन्सवरती डिपेंड आहे की तुम्ही किती नाव नावलौकिक कराल किंवा पैसा कमवाल. पैसा हे दु दुय्यम आहे इथं. तुम्ही आधी नाव कमवा, पैसा तुमच्याकडे येणार. मीडियम हे काय त्या माध्यम नाही की बाबा नाही मी यूट्यूबलाच केलंय म्हणून मला कोणी ओळखत नाही. तुम्हाला ओळखणारे सगळीकडे आहेत. तुम्ही फिल्म करा, यूट्यूबला काम करा किंवा रील स्टार करा, बना, काही करा, पण तुम्हाला इथं नाव मिळणार आहे. फक्त ॲज अ क्रिएटर म्हणून तुम्ही एक चांगला कंटेंट द्या जो की लोकांना आवडेल. मी एवढंच सांगतो. आणि जे काही फिल्म येते माझी तर ती नक्की सतरा फेब्रुवारी जाऊन पहा आणि पी के भांडवलकरच्या जो काही चॅनल आहे याला नक्की सबस्क्राईब करा. याच्यावरती चांगल्यापैकी कंटेंट येणार आहे सगळ्यांना, मोठे मोठे लोक याच्यावरती येऊन हे देणार आहेत आणि हा चांगला उपक्रम आहे आणि हा चॅनल नक्कीच मिलियन सबस्क्रायबरमध्ये जाईल ही एक आशा करतो आणि थांबतो.